या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Pahalgam हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तर भारतातील अनेक ठिकाणी लोक पाकिस्तानी ध्वज रस्त्यावर चिटकवून ध्वजाला पायाने चिरडून संताप व्यक्त करत आहेत. हे दृश्य सोलापुरातही पाहायला मिळालं. तर दुसरीकडे उत्तर प्रदेशातील सहारनपूरमधून एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगी रस्त्यावर चिटकवलेल्या पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये 11वीमध्ये शिकणारी मुलगी रस्त्यावर चिटकवलेल्या पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. व्हिडिओमध्ये मुलगी शाळेच्या गणवेशात दिसून असून स्कूटरवर उतरली आणि रस्त्यावर असणारा पाकिस्तानी ध्वज उचलण्याचा प्रयत्न करते. सध्या ह्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यार्थिनीवर शाळेकडून देखील कारवाई करण्यात आली आहे. शाळेने पाकिस्तानी ध्वज उचलणाऱ्या विद्यार्थिनीला शाळेतून काढून टाकला आहे. याबाबत माहिती देताना शाळेचे मुख्याध्यापक भूपेंद्र सिंह म्हणाले की व्हायरल व्हिडिओची माहिती मिळताच शाळेने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांचे म्हणणे आहे की चौकशीनंतर कारवाई केली जाईल. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यार्थिनी खूप घाबरली असून ती घराबाहेर पडत नसल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या प्रकरणात तिचे कुटुंबीयही काही बोलण्यास तयार नाही आहेत. तर मित्र हो, याबाबतीत आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा सोलापुरी कट्टा.